नमस्कार, श्री Swami Samarth. बघा, आपण जी चप्पल वापरतो तिला पादत्राण असे देखील म्हटले जाते, म्हणजेच ती आपल्या पायातील त्राण असे म्हणता येईल. तरी चप्पल आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कशी वापरावी, कधी वापरावी, कधी खरेदी करावी, कधी खरेदी करू नये असे बरेच काही नियम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात घडणाऱ्या अनेक घटनांसाठी आपल्या बूट किंवा चपलांचे स्थान, स्थिती हे सगळे कारणीभूत असू शकतात. योग्य पद्धतीने बूट चप्पल वापरल्यास आर्थिक अडचणी, घरात नकारात्मक ऊर्जा आणि सततच्या संकटांना आमंत्रण मिळते. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला काही असे उपाय सांगणार आहे जे तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि सकारात्मकता नक्की घेऊन येतील. चपलांशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी. पहिले आहे, तुटलेल्या किंवा जुनी झालेल्या चपला घरातून लगेच काढा. जर तुमच्या घरात तुटलेल्या किंवा जुन्या चपला झालेल्या असतील तर त्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि अशांतीचं कारण ठरतात. त्यामुळे अशा चपला त्वरित घराबाहेर काढा. दोन, घराच्या मुख्य दरवाजाजवळ चपला ठेवू नका. मुख्य दरवाजातूनच देवी लक्ष्मी माता घरात प्रवेश करते. जर दरवाजाजवळ चपलांचा ढीग असेल तर देवी लक्ष्मी नाराज होऊन घर सोडून जाईल आणि त्यामुळे घरामध्ये आर्थिक तंगी येऊ शकते. तीन, चपला ईशान्य दिशेला म्हणजेच उत्तर पूर्वेला ठेवू नका. ईशान्य दिशा देवतांचे स्थान मानले जाते. जर या दिशेत चपला ठेवल्या तर घरात दारिद्र्यता येते आणि नशीब साथ देत नाही. चार, चपला ह्या उलट्या ठेवू नका. कधी कधी लोक चपला घालताना किंवा काढताना त्यांना व्यवस्थित ठेवत नाहीत. जर चप्पल उलटी किंवा एक चप्पल दुसऱ्यावर असेल तर हे अत्यंत अशुभ मानले जाते आणि त्यामुळे घरामध्ये आजारपण येऊ शकते. पाच, दाराच्या उंबरठ्यावर चपला ठेवणे टाळा. काही लोक चपला धुवून वाळवण्यासाठी दाराच्या उंबरठ्यावर ठेवतात, पण असे करणे अपशकुन मानले जाते. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि समृद्धी नष्ट होते. सहा, चप्पल घालून जेवण करू नका. असे मानले जाते की चपला घालून जेवल्यास देवी अन्नपूर्णा माता नाराज होतात आणि अशुभ परिणाम होतात. तसेच स्वयंपाकघरात चपला घालून जाणे देखील टाळावे, कारण त्यामुळे ग्रह बिघडू शकतात आणि संकटे देखील येऊ शकतात. आठ, फाटलेल्या चपला घालून घराबाहेर जाऊ नका. शुभ कार्यासाठी बाहेर जाताना किंवा प्रवासाला निघताना फाटलेल्या किंवा जुनाट चपला घालू नये. असे केल्यास शनिदेव अप्रसन्न होतात आणि तुमच्या कार्यामध्ये अडथळे येतात.
नऊ. घरात जुने किंवा वापरण्याजोगे चप्पल, बूट ठेवू नका. घरात न वापरण्यात येणारे जुने आणि तुटलेले बूट किंवा चप्पल ठेवणे नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. त्यामुळे घरात सतत कोणी ना कोणी आजारी पडते आणि आर्थिक अडचणी देखील वाढतात. चपला घरातून काढून टाका किंवा गरजू लोकांना त्या दान करा. दहा. शनीच्या प्रभावाखाली असलेल्या लोकांसाठी सूचना. ज्याच्या कुंडलीत शनिग्रह भारी आहे किंवा ज्याची साडेसाती चालू आहे त्यांनी मंगळवार, शनिवार आणि ग्रहणाच्या दिवशी नवीन बूट चप्पल खरेदी करू नये. अमावस्येच्या दिवशीही असे करणे टाळावे, कारण यामुळे आयुष्यात सतत अडचणी येऊ शकतात. तर तुम्ही शुक्रवारी चप्पल खरेदी करू शकता व नवीन चप्पल देखील वापरायला या दिवशी काढू शकता. तसेच कोणीही शनिवार, मंगळवार, अमावस्या व ग्रहण या दिवशी चप्पल मात्र खरेदी करू नये. अकरा. दुसऱ्या व्यक्तीच्या चपला घालू नका. आपल्या कुटुंबातील सदस्यांची चप्पल वापरणे ठीक आहे, पण बाहेरील व्यक्तीच्या चपला घालू नये. असे केल्याने त्या व्यक्तीचे दुर्दैव आपल्यावर येऊ शकते आणि त्याच्या आयुष्यातील संघर्ष आपल्यालाही भोगावे लागू शकतात. बारा. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी उपाय. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी काळे बूट घाला. हनुमान मंदिरात जा, तिथे बूट किंवा चप्पल मंदिराबाहेर काढून हनुमानजीचं दर्शन घ्या आणि त्या बुटांना तिथे सोडून बिना चप्पलचे घरी परत या. गरजू लोकांना हे बूट मिळतील आणि त्यामुळे शनिदेव आणि बजरंगबली देखील प्रसन्न होतील. तसेच तुमच्या आयुष्यातील संकटे देखील दूर होतील. तेरा. अन्न आणि धन संग्रहाच्या ठिकाणी बूट घालून जाऊ नये. ज्या ठिकाणी घरातील अन्नसाठा किंवा पैसा ठेवला जातो त्या ठिकाणी बूट किंवा चप्पल घालून जाणे टाळावे. असे केल्याने आर्थिक नुकसान होते आणि घरातील समृद्धी देखील कमी होते. चौदा. शनिवारी आपल्या जुन्या आणि वापरण्यायोग्य चपला किंवा बूट गरीब व्यक्तीला आवर्जून दान करू शकता. यामुळे आर्थिक समस्या देखील कमी होतील आणि समृद्धी वाढेल. पंधरा. कदाचित तुम्हाला याबाबत माहितीही नसेल की ग्रहदोषांचा संबंध तुमच्या बुटाशी किंवा चपलीशी असू शकतो. शनीचा संबंध तुमच्या पायाशी असतो एवढेच नाही तर बाहेर जाताना घालण्याचे जे बूट जेव्हा तुम्ही घरामध्ये घालता तेव्हा राहू आणि केतूचा दोष सुरू होतो. सोळा. कोणाला न सांगता करा हा उपाय. तुमच्या कुंडलीत शनी दोष असल्यास किंवा एखादी साडेसाती सुरू असेल तर शनिवारी तुम्ही कोणाशी काही न सांगता मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आपल्या काळ्या लेदरचा बूट किंवा चप्पल काढा आणि निघून या. लक्षात ठेवा की हे करताना मागे वळून पाहू नका. शनिदेवांशी जोडलेला हा प्रयोग शनीमुळे होणाऱ्या समस्या दूर करून तुमच्या आयुष्यात नक्की सकारात्मक बदल घडवून आणू शकेल.
सतरा. चपला किंवा बूट चोरीला गेले तर दुःखी होऊ नका. जर मंदिरात तुमची चप्पल किंवा बूट चोरीला गेले तर त्याचे दुःख करत बसू नका, कारण ज्योतिषशास्त्रानुसार हा तुमच्यासाठी शुभ संकेत आहे. जर तुमचे पादत्राणे शनिवारी चोरी होतात तर हा खूप शुभ संकेत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार असे घडल्यास शनी दोषापासून दिलासा मिळतो. अठरा. चपला या नेहमी पश्चिम दिशेला ठेवा. आपले बूट चुकून देखील ईशान्य दिशेला ठेवू नका, त्यांना व्यवस्थितपणे पश्चिम दिशेला ठेवा. एकोणीस. बाहेर घालावयाचे बूट, बाहेर वापरण्यास येणारे बूट, चपलांचा वापर मात्र घरात करू नका. बाहेरील नकारात्मक गोष्टींचा घरात यामुळे प्रवेश होऊ शकतो. तसेच बूट किंवा चप्पल घालून जर कोणी घरात प्रवेश केला तर त्याच्यासोबत राहू केतू ग्रह देखील घरात प्रवेश करतात. आरोग्याच्या दृष्टीने देखील हे हानिकारक आहे. वीस. घरात ठेवू नका जुने बूट, जुन्या चपला किंवा बूट ठेवल्याने देखील नकारात्मक ऊर्जा तयार होते, ज्यामुळे समस्या तुमच्या घरातून जाण्याचे नाव घेत नाही. त्यामुळे वापरात नसलेल्या चपला आणि बूट घरात ठेवण्यापेक्षा एखाद्याला दान करा. नीट पद्धतीने ठेवा. बूट आणि चपला पादत्राणे घरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात देखील ठेवू नये, अन्यथा घरात तणावाची परिस्थिती निर्माण होते. ज्या लोकांच्या घरामध्ये बूट इकडे तिकडे विखुरलेले आहेत तिथे शनीच्या अशुभतेचा परिणाम दिसून येतो. कुटुंबातील लोक अस्वस्थ राहतात, म्हणून चप्पल बूट व्यवस्थित पद्धतीनेच ठेवा. दुसऱ्या व्यक्तीची चप्पल तुम्ही कधीही घालू नका. जेव्हा दुसऱ्या व्यक्तीची चप्पल तुम्ही घालता तेव्हा त्या व्यक्तीचा संघर्ष तुम्ही घेता. शुक्रवारी चप्पल आणि बूट घालणे शुभ मानले जाते. यामुळे आपले नशीब जागृत व्हायला मदत होते. वास्तुशास्त्रानुसार तुमच्या बूट किंवा चप्पलांशी संबंधित छोट्या छोट्या सवयी तुमच्या नशिबाला कलाटणी देऊ शकतात आणि म्हणूनच या नियमाचं पालन करा. चपलांशी संबंधित अशुभ संकेत टाळा आणि तुमच्या जीवनात आनंद, समृद्धी आणि शुभता कायमस्वरूपी टिकवून ठेवा. शनिदेवाची कृपा आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो. तर मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री Swami Samarth.